नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आपला सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींचा आवडता विषय असेल, असेल नाही आहेच म्हणूया आपण, कारण असेल थोडं म्हणजे वेगळं वाटेल म्हणून आजचा विषय आवडता आहे. कारण का जे काय आपण 1 मेपासून ते 31 मेपर्यंत प्रश्न विचारता किंवा दर महिन्यामध्ये प्रश्न विचारता, तर त्या महिन्याच्या शेवटी आपण प्रश्न उत्तर एक कार्यक्रम करतो किंवा प्रश्न उत्तराचा एक व्हिडिओ करतो आपण, आणि तोच आजचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही जे काही 1 मेपासून ते 31 मेपर्यंत कमेंटमध्ये असेल, तुमची भावना व्यक्त करायला असाल किंवा व्हॉट्सअपवरती असेल किंवा यूट्यूब इंस्टाग्रामवरती असेल किंवा मला फोन करून जे काही तुमच्या मनातील शंका होत तर त्या शंका विचारला होता तरीसुद्धा त्याचे उत्तर काही उत्तर मी देऊ शकलो नव्हतो, तर ते उत्तर देण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ. तर प्रश्न उत्तराला सुरुवात करण्याआधी मला सरकारला एक विचारायचं आहे, खरंच का हो, खरंच त्या 2652 लोकांना गरज होती का त्या 1500 रुपयांची? म्हणजे ती लाडकी बहीण योजनेची जे काही 1500 रुपये दिले जातात तर त्याची खरी गरज होती का त्यांना, की त्यांना नियम अटी लागू करायचे नव्हते असं ठरवलं होतं, की त्यांना नियम अटी कोणतेच लागू राहणार नाहीत आणि फक्त नियम अटी मात्र नियम अटी सगळ्यांचे पालन मात्र दिव्यांग महिला किंवा दिव्यांग मुली किंवा विधवा यांनीच करायचं आहे, की यांनाच फक्त नियम व अटी सगळ्या लागू राहतील? म्हणजे एखादी हात नसलेली स्त्री किंवा एखादी हात नसलेली मुलगी किंवा एखादा पाय नसलेला किंवा एक दोन पाय नसणारे किंवा डोळे नसणारे या मुलींना नियम अटी सगळे लागू आहेत किंवा यांना त्या 1500 रुपयाची गरज नाही आहे. पण जिथे जिथे ते 2652 कर्मचारी सरकारी कर्मचारी आहेत, ते सरकारचा पैसा घेत आहेत, सरकारचा पगार घेत आहेत 50,000 पासून ते 2-2.5 लाखापर्यंत, पण त्यांना कशा पैसे कुठल्या पैशाची गरज कमी पडली होती म्हणून त्यांना ते 1500 देण्यात आले? त्यांना कुठे गेले होते त्यांना नियम लावताना किंवा त्यांना निकष कुठे गेले होते? निकष लावण्यावेळी किंवा त्यांना त्यांचं फॉर्म अप्रुव्हल करण्यापूर्वी किंवा त्यांना पैसे देण्यापूर्वी जवळपास 10 महिन्याचे पैसे त्यांना दिले गेले, तर त्यावेळेला कुठे गेले होते तुमचे नियम व अटी? ज्यावेळेला दिव्यांग महिला असतील किंवा दिव्यांग मुली असतील किंवा विधवा असतील यांचे फॉर्म जमासुद्धा करून घेतले नाहीत आपण, का तर त्यांना जे संजय गांधीची पेन्शन सुरू आहे म्हणून त्यांचे फॉर्म अप्रुव्हल सुद्धा झाले नाही, त्यांचे फॉर्म रिजेक्ट करण्यात आले. आणि मग इकडं का तसं? हा अन्याय कधीपर्यंत चालणार? किंवा हे त्यांना खरीच कशाची गरज होती? त्या 1500 रुपयाची गरज खरीच होती का? किंवा काय करणार होते ते त्या 50-60 हजार रुपये सुद्धा त्यांना 50-60 हजार असेल किंवा लाखभर रुपये त्यांना पगार पुरत नव्हता म्हणून ते देण्यात आले का? हे तरी सांगा आम्हाला. मग आम्ही पण दिव्यांग एक एक रुपये काढून आम्ही त्यांना देऊ, याचं उत्तर दिलं पाहिजे. पण आता विषय खूपच वेगळा चालतोय, तर आपण प्रश्न उत्तरांकडे वळूया. तर या महिन्यामध्ये प्रश्न मोस्ट ऑफ जास्त विचारला गेलेला पेन्शन आमची 4 महिने 5 महिने झाले आलेली नाही आहे, तर ती येईल का? तर होय, 100% येईल. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमची पेन्शन आली नसेल तर तुम्ही KYC करून घ्या. KYC जर केला असाल तर परत एकदा जाऊन करून घ्या, परत एकदा बँकेत जाऊन KYC करून घ्या. आणि जर तरी पण येत नसेल तर तुम्ही संजय गांधी ऑफिसला जा, संजय गांधी ऑफिसला जाऊन तुमचे डॉक्युमेंट जमा करा. परत पहिला एकदा केला असतील परत एकदा करा, काही कष्ट पडत नाहीत, परत एकदा जाऊन करून या. विनंती असेल की तुम्ही परत एकदा जाऊन करून या.
कारण काय होते, चुकून त्यांच्याकडून डॉक्युमेंट्स गहाळ झाले असतात, चुकून ते अपडेट झालं नसतं, चुकून ते शेवटचं ऑप्शन क्लिक करायचं राहून गेलेलं असतं, सबमिट करायचं राहून गेलेलं असतं. त्याच्यामुळे त्या गोष्टी करून घ्या. आणि हे दोन्ही करून पण पेन्शन ते जमा होते म्हणून सांगतायत, तर तुम्ही त्या संजय गांधी ऑफिसमध्ये तुम्ही विचारू शकता की कोणत्या अकाउंटवर माझे पैसे जात आहेत, मग ते अकाउंट तुमचं कोणत्या बँकेमध्ये आहे, ते नंबर आहे का तुमच्याकडे, पासबुक आहे का. जर तुमचे समजा 2-4 बँकेमध्ये अकाउंट असतील, म्हणजे 2-4 वेगवेगळ्या बँकांमध्ये, तर तिथे सुद्धा पेन्शन आपली जाण्याची शक्यता असते. तर तिथं जाऊन तुम्ही चौकशी करा आणि तिथून पैसे काढून या. असं नाही की तुम्ही जर पेन्शन काढताना जर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे पासबुक दिला असेल आणि तिथंच जमा होईल का, मागे इथून मागे तिथं होत होती पण इथून पुढे जमा होईल का तिथेच, तर तसं नसतं. जर त्याच्यानंतर आपण एखाद्या बँकेत, नॅशनल बँकेत अकाउंट काढलं असेल तर तिथं सुद्धा जमा होऊ शकतं, कारण आता डीबीटी झालेला आहे. डीबीटी म्हणजे आधार कार्ड ज्या अकाउंटला लिंक असेल तर त्या अकाउंटला तिथं पैसे येणार आहेत तुमचे. पण आता अजून एक प्रश्न म्हणजे विचारला गेला की पेन्शन सुरू कशी करायची. पेन्शन ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारात सुरू करता येते. 50,000च्या आतला उत्पन्न दाखला काढायचा असतो, एक महत्त्वाचं कागद म्हणजे. बाकीचे काही डॉक्युमेंट्स आपल्या आहे तेच लागतात, रहिवासी दाखला वगैरे किंवा डोमेसिल असेल किंवा रेशन कार्ड असेल किंवा फॉर्म भरायचा असतो, ऑनलाईन फॉर्म पण भरता येतो, ऑफलाईन फॉर्म पण भरता येतो. प्रत्येक तालुका प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळे नियम आहेत, प्रत्येक आपल्या आपल्या जिल्ह्याचे तालुक्याचे नियम विचारा आणि तसं फॉर्म भरून घ्या. कारण माझा जिल्ह्याचा नियम वेगळा असू शकतो, तुमच्या जिल्ह्याचा नियम वेगळा असू दे. तुमच्या गावामध्ये एखादा दिव्यांग व्यक्तीने ते पेन्शन सुरू करून घेतले असेल तर त्याला सल्ला विचारा, त्याला विचारून घ्या आणि तुम्ही फॉर्म भरू शकता आणि फॉर्म भरून तुम्हाला पेन्शन चालू होईल. फक्त पत्र आल्यानंतर पेन्शन चालू होते का, तर तसं नसतं. पत्र आलं की पत्र आल्यानंतर आपल्याला बँकेत खातं काढावं लागतं किंवा बँकेचं खातं त्या संजय गांधीच्या ऑफिसला नेऊन जमा करावं लागतं. जमा केल्यानंतरच आपली पेन्शन सुरू होते. तर या गोष्टी आहेत. परत अजून एक म्हणजे आता प्रश्न म्हणजे हँडिकॅप सर्टिफिकेट काढायचं कसं, तर हँडिकॅप सर्टिफिकेट काढायचं कसं मी मागील व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही जर आत्ता नवीन या चॅनलशी जोडला गेला असाल तर तुम्ही मागचे व्हिडिओ जमेल तसे दिवसाचे दररोजचे एक 2-3 2-3 व्हिडिओ बघून ते पूर्ण करून घ्या आणि त्यातून तुम्हाला माहिती मिळेल. तरी पण मी थोडक्यात माहिती सांगतो. स्वावलंबन वेबसाईटला जायचं मोबाईलवरून किंवा तुम्ही नेट कॅफेमध्ये किंवा कॉम्प्युटरवरून स्वावलंबन वेबसाईटला, गुगलवरून स्वावलंबन वेबसाईटला जायचं, तिथं फॉर्म भरायचा. फॉर्म भरण्यासाठी 4 डॉक्युमेंट्स लागतात महत्त्वाचे. एक म्हणजे आधार कार्ड, तुमची सिग्नेचर एक कोऱ्या कागदावरती सिग्नेचर एक लागते. तिसरं म्हणजे तुमचा आयडेंटिटी साईज फोटो आणि चौथं म्हणजे तुमचं मोबाईल नंबर लागतो जो आधार कार्डला लिंक आहे तो. या 4 डॉक्युमेंट्सने तुम्ही ते फॉर्म भरू शकता. फॉर्म भरल्यानंतर 3 पानाची प्रिंट येते. जर तुम्ही मध्यंतरी दिव्यांगत्व असं आलं असेल तुम्हाला आणि तुमच्याकडे रिपोर्ट्स असतील, प्रायव्हेट हॉस्पिटलचे रिपोर्ट्स असतील, तर ते रिपोर्टसुद्धा तुम्ही स्कॅन करून तिथं अपलोड करू शकता. तर ते रिपोर्ट्स घेऊन तुम्ही तिथं तुमच्या जिल्ह्याच्या किंवा तालुक्याला, तालुक्यालासुद्धा आता सिव्हिल हॉस्पिटल झालेले आहेत किंवा तालुक्यालासुद्धा ते अथॉरिटी दिलेले आहेत UDID card काढायचं किंवा हँडिकॅप सर्टिफिकेट काढायचं. आणि तात्काळ UDID card देणं कटिबद्ध आहेत, कारण सरकारने पण किंवा सरकारचे जे काही समाज कल्याणचे मंत्री आहेत तर त्या मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं आहे की जो UDID card मागतोय किंवा जो खरा दिव्यांग आहे तर त्याला ते खरं UDID card किंवा हँडिकॅप सर्टिफिकेट देणं अनिवार्य आहे, लवकरात लवकर त्यांना द्या म्हणून सांगण्यात आलेलं आहे. तर ते करू शकता तुम्ही जाऊन तिथं सबमिट करायचं असतं. सबमिट करण्याआधी एक गोष्टीची काळजी घ्यायची, ते पेजेस सबमिट करण्याआधी, चेकअप झाल्यानंतर सबमिट करण्याच्या आधी एक गोष्ट काळजी घ्यायची. काळजी कोणती घ्यायची तर त्या 3 पानाचा फोटो काढून घ्या, नाहीतर फोटो काढायला जमत नसेल तर तुम्ही त्याचं झेरॉक्स काढून घ्या. झेरॉक्स आपल्याजवळ ठेवायचे आणि ओरिजिनल त्यांना परत त्या डॉक्टरांना द्यायचे. त्यानंतर 15 ते 25 दिवसामध्ये तुम्हाला ते UDID card किंवा हँडिकॅप सर्टिफिकेट ऑनलाईन स्वावलंबन वेबसाईटवरती प्रिंट मिळते.
आणि ओरिजिनल तुम्हाला 25 ते 35 दिवसाच्या आत तुम्हाला घरपोच मिळते, बाय पोस्ट मिळतं ते, तर ते सुद्धा तुमचं काम होऊन जातं. त्याच्यातूनच अजून एक प्रश्न म्हणजे UDID ॲप्लिकेशनवरती UDID application open होत नाही आहे किंवा डॉक्युमेंट स्कॅन होत नाहीत अशी तक्रार होते. तर माझी एक विनंती असेल तुम्हाला की तुम्हाला UDID application open होत नसेल तर त्याचे दोन कारणं असू शकतात. एक तर तुमच्या मोबाईलचा प्रॉब्लेम असू शकतो. मोबाईल म्हणजे दोन मॉडेल, दोन प्रकारच्या कंपन्यांच्या मोबाईलमध्ये होत नाही आहेत. एक रेडमी आणि रिअलमी या दोन कंपनीच्या मोबाईलमध्ये ते ॲप्लिकेशन ओपन होत नाही आहे. त्याच्यामुळे दुसऱ्या मोबाईलमधून ट्राय करा एकदा. जर दुसरा मोबाईल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्वावलंबन वेबसाईटला जा, तुमचा तोच मोबाईल असेल तर स्वावलंबन वेबसाईटला जा, स्वावलंबन वेबसाईटमधून तुम्ही UDID कार्डसाठी ॲप्लिकेशन करू शकता. म्हणजे हे कोणासाठी सांगितलं ॲप्लिकेशनचं, जर तुम्ही मागे तुमचं 2, 4, 5 वर्षामागे तुम्ही UDID card काढल्यानंतर तुम्हाला ओरिजिनल UDID card मिळालेलं नाही आहे तर सांगितलं. परत अजून एक, आता हँडिकॅप सर्टिफिकेट ओरिजिनल आहे पण माझ्याकडे UDID card नाही आहे असा एक कमेंट होती. तर त्यांनी काय करायचं, त्यांनी स्वावलंबन वेबसाईटवरती जायचं आहे, त्यांनी ॲप्लिकेशन करायचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ॲप्लिकेशन करायची, ॲप्लिकेशन केल्यानंतर जाऊन चेकअप करायचं, चेकअप केल्यानंतर 15 ते 25 दिवसात तुम्हाला ओरिजिनल UDID card तुम्हाला मिळून जातं. UDID card ते ओरिजिनल तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे तर ते ओरिजिनल आहे, ते जुनं आहे. आता नवीन तुम्हाला ओरिजिनल UDID card पण मिळेल आणि हँडिकॅप सर्टिफिकेट पण मिळेल. त्याच्या काळजी नसावी तर ते गोष्ट करू शकता तुम्ही. परत अजून काय तक्रारी असतील, तुमच्या अडचणी असतील या संदर्भात तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दिला आहे, या व्हिडिओमध्ये पण मी शेवटला वेळ देण्याचा प्रयत्न करतोय. परत अजून एक म्हणजे पेन्शन किती आहे दिव्यांगांना, तर 1500 पेन्शन आहे, 6000 पेन्शन कुठे झालं नाही आहे. फेक व्हिडिओ बनवतायत, त्या फेक व्हिडिओ बघायचे नाही आहेत किंवा फेक व्हिडिओवरती विश्वास ठेवून त्यांना डॉक्युमेंट्स पाठवणे किंवा आपलं काही पर्सनल जे काही असेल तर ते पाठवू नका, एवढे विनंती करतो तुम्हाला. कारण यूट्यूबवरती भरपूर सारे फेक व्हिडिओज करतायत, यूट्यूबचे संजय गांधीचे वगैरे व्हिडिओज करतात की 6000 पेन्शन झाली, 10,000 पेन्शन झाली, 3500 पेन्शन झाली. त्यांच्यावरती कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही. जे खरे व्हिडिओ बनवतात, जे खरी माहिती तुम्हाला देत आहेत तर त्यांच्यावरतीच विश्वास ठेवायचा आहे. परत अजून एक म्हणजे योजना आमच्या जिल्ह्यामध्ये कधी चालू होणार, म्हणजे कोण अमरावतीचा आहे, कोण नाशिकचा आहे किंवा कोण रायगडचा आहे किंवा कोण कोल्हापूरचा आहे, कोण सांगलीचा आहे, हे विचारतायत की योजना आमच्या जिल्ह्यामध्ये कोणती सुरू झालेली आहे काय. तर त्याच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. म्हणजे योजना तर आता सध्या कुठे सुरू झालेली नाही आहेत, पण तुम्हाला योजनेची तुमच्या जिल्ह्यातली माहिती हवी असेल तर कोल्हापूर असेल किंवा सांगली असेल, या प्रत्येक जिल्ह्याने आपला आपला एक फॉर्म चालू केलेला आहे, गुगल फॉर्म चालू केलेला आहे. त्या गुगल फॉर्मवरती आपण फॉर्म भरू शकतो आणि फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरून तो समाज कल्याणला सबमिट करायचा, म्हणजे ऑनलाईनच सबमिट करायचा आहे. तर त्यासाठी डॉक्युमेंट्स काय नाही, तुमचे हँडिकॅप आणि आधार कार्ड आणि हँडिकॅप सर्टिफिकेट लागणार आहे. ते तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या समाज कल्याणला संपर्क साधून तुम्ही ते त्याचं वेबसाईट वगैरे जाणून घेऊ शकता किंवा .com जाणून घेऊ शकता आणि त्याच्यावरती तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता. जर त्याच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला जर माहिती हवी असेल तर भरपूर सारे व्हिडिओज दिव्यांगांचे जे खरे व्हिडिओ बनवतात तर त्यांच्याकडे त्यांचे फॉर्म कसा भरायचा ते दाखवलेलं आहे. तर त्याच्यावरती फॉर्म भरा तुम्ही, तुम्हाला कशाची गरज आहे ते सुद्धा तिथं टाकू शकता. म्हणजे सर जर समजा तुम्हाला व्हीलचेअरची गरज असेल किंवा इलेक्ट्रिक सायकलची गरज असेल किंवा व्हाईट स्टिकची गरज असेल किंवा मग जयपूर फूटची गरज असेल किंवा हेअरिंग मशीनची गरज असेल तर ते सुद्धा तुम्ही तिथं मागू शकता. असं नाही की फक्त योजनेचीच माहिती येणार आहे तर ती. आणि फक्त एक काळजी घ्यायची की तुमचा मोबाईल नंबर आणि जो मोबाईल नंबर चालू आहे किंवा जो नंबर व्हॉट्सअपला आहे तर तोच नंबर द्यायचा तिथं, कारण का व्हॉट्सअपला मेसेज येणार आहेत त्यांचे, ज्या काही योजना येतील तर त्याचा मेसेजेस आपल्याला व्हॉट्सअपला येणार आहेत.
किंवा टेक्स्टला येणार आहेत. त्याच्यामुळे तो नंबर चांगला देण्याचा प्रयत्न करा किंवा नंबर आपला परमनंट असलेला देण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता ती हळूहळू योजना सुरू होत आहे किंवा फॉर्म भरण्याचं काम सुरू होत आहे, त्याच्यामुळे त्याचाही लाभ तुम्ही घेऊ शकता आणि ते सुद्धा योजनेचं घेऊ शकता. आता अंत्योदयची तर म्हणजे रेशन कार्डचं तर डेट आता संपलेली आहे. या महिन्याची 15 दिवस वाढवून दिले होते, पण आता ते KYC करायचे ते चालू आहे अजून. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये KYC करायचं चालू आहे, तर ते KYC करून घ्या. आणि तुम्ही एक चूक करताय अंत्योदयसाठी, जे तुम्ही रेशन दुकानामध्ये जाऊन विचारताय की मला अंत्योदयचा फॉर्म द्या, तर तुम्ही कुणाला जाऊन विचारताय? ज्याला काहीच माहीत नाही आहे, ज्याला काहीच नॉलेज नाही आहे त्याला जाऊन विचारताय, त्याच्यामुळे तुमची चूक होते आणि तो नाही म्हणतोय म्हणून तुम्ही गप्प बसताय. तर असं नका करू, तुम्ही अन्न पुरवठा विभागाला जावा. अन्न पुरवठा विभागाला जरी नाही म्हणत असेल, म्हणजे ते योजना सुरू नाही म्हणत असेल, तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. ऑनलाईन फॉर्म तुम्ही रेशन कार्डचं जे काय ॲप्लिकेशन आहेत मोबाईलवरती ते ॲप्लिकेशन आलेले आहेत रेशन कार्डचे, भरपूर सारे व्हिडिओज आहेत त्याचे पण, त्याचे बघून तुम्ही व्यवस्थित तो व्हिडिओ किती लोकांनी बघितला आहे, तो व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे याची तपासणी करूनच मगच फॉर्म भरा. तो फॉर्म म्हणजे काय, अंत्योदयचा वेगळा फॉर्म नसतो. आपण अंत्योदयचा फॉर्म मागायला जातो पण अंत्योदयचा वेगळा फॉर्म नसतो, एक मात्र गोष्ट लक्षात घ्या. तर तिथं ऑप्शन असतं की दिव्यांग आणि अंत्योदय, तर ते दिव्यांगाचं ऑप्शन सिलेक्ट करायचं असतं. आणि दिव्यांगाचं ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर अंत्योदयचं ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता समजा मी दिव्यांग आहे आणि माझ्या घरात 5 लोक आहेत आणि माझ्या रेशन कार्डवरती 4 लोकांची नावं आहेत, तर त्या 4 लोकांची नावं ज्यांची ज्यांची रेशन कार्डवरती नावं आहेत तर त्यांची सगळ्यांचे आधार कार्ड झेरॉक्स, माझं आधार कार्ड झेरॉक्स, माझं हँडिकॅप सर्टिफिकेट हे सगळं घेऊन जाऊन तिथं अन्न पुरवठा विभागाला जमा करायचं असतं, डॉक्युमेंट जमा करायचे असतात. परत 50,000च्या आतला उत्पन्न दाखला पण जोडावा लागतो त्याला, ताजा 2025च्या 1 एप्रिलपासून सुरू झालेला उत्पन्नाचा दाखला काढलेला असेल तर तो एक जमा करावा लागतो त्यामध्ये. तर या डॉक्युमेंट्स जमा करायचे आणि तुम्हाला ते मिळू शकतं. परत अजून एक रेशन कार्ड संदर्भातच, म्हणजे आपण दिव्यांग आहोत आणि आम्हाला वेगळं रेशन कार्ड दिलं जात नाही आहे, तर वेगळं रेशन कार्ड का दिलं जाईल? म्हणजे तुम्ही जर एकूण ते एक असाल, म्हणजे मुलगा तुम्ही एकूण ते एक असाल आई वडिलांना तर दिलं जात नाही, जर तुम्ही दोघं असाल तर तुम्हाला दिलं जातं. म्हणजे तुमचा मोठा बंधू तुमचा दिव्यांग असू दे किंवा नॉर्मल असू दे, तर त्याच्यावरती आई वडिलांचं पहिलं रेशन कार्ड तिकडे जातं आणि आपल्याला फोडून आपल्याला दिलं जातं. भले आपलं लग्न झालेलं असू दे किंवा नसू दे तरीसुद्धा आपल्याला ते दिलं जातं. एवढं मात्र गोष्ट लक्षात घ्या. आपलं लग्न झालं नसले तरी सुद्धा आपल्याला अंत्योदय किंवा रेशन कार्ड आपल्याला मिळतं, वेगळं विभक्त रेशन कार्ड आपल्याला मिळतं. परत याच्यानंतर घरकुलला पण म्हणजे आपलं लग्न झालं नसेल तरी सुद्धा आपल्याला घरकुल देण्यासाठी आहेत तशा गोष्टी. जागा नसेल, जमीन नसेल तरी सुद्धा आपल्याला घरकुलसाठी आपण अर्ज करू शकतो. घरकुल मंजूर झाल्यानंतर आपण ग्रामपंचायतीकडे दुसरा अर्ज करायचा असतो, तो म्हणजे आपल्याला जागा नाही आहे, मला जागा देण्यात यावी यासाठी अर्ज करायचा असतो. हे सुद्धा कमेंट आली होती म्हणून मी सांगतोय. हे मुलगी असेल, लग्न झालं नसेल तरी सुद्धा आपण अर्ज करू शकतो. मुलगा असेल, लग्न झालं नसेल तरी सुद्धा आपण अर्ज करू शकतो. अजून एक म्हणजे e rickshaw. ई रिक्षाचा मी 2 वर्ष झाला फॉर्म भरून, मी 3 वर्ष झाला फॉर्म भरून, पण मला e rickshaw मिळत नाही आहे. तर तुम्हाला एक सांगतो, पहिल्या वर्षी आपण अर्ज भरला होता, ज्यावेळेला योजना सुरू झाली त्यावेळेला 45,000 दिव्यांगांनी अर्ज भरला आहे, त्यातल्या फक्त 500 दिव्यांगांना e rickshaw आजपर्यंत मिळालेली आहे. दुसऱ्यांदा निघाला आहे फॉर्म, त्यावेळेला 26,000 लोकांनी फॉर्म भरला आहे दिव्यांगांनी, तर हे जवळपास होतात 70,000.
70,000पैकी फक्त 500 जणांना मिळालेली आहे, त्याच्या पुढे अजून देण्यात आलेली नाही आहे. त्याच्यामुळे सरकारला पण मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर ही योजना सुरू करावी आणि लाभार्थ्यांना जे काही जे निकषामध्ये बसतायत, जे नियमांमध्ये बसतायत त्यांना ई रिक्षाचा वाटप लवकरात लवकर करावा, कारण त्यांना व्यवसाय करायचा आहे, त्यांना त्यांचं दैनंदिन जे काही गरजा आहेत तर त्या गरजा भागवण्यासाठी त्यांना ती ई रिक्षा गरजेची आहे. तर ते सांगेन. परत मोबाईल नंबर त्यांचे बंद लागत आहेत, तुम्ही ट्राय करू नका. तुम्हाला जर हवंच असेल तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना किंवा परिवहन मंत्र्यांना तुम्ही मेल करू शकता आणि मेल करून तुम्ही मेल करा किंवा तुमचं पत्र पाठवून तुमची कैफियत किंवा तुमचं जे काही तक्रार आहे तर ती तक्रार तुम्ही त्यांच्यापर्यंत मांडू शकता, तुमचं म्हणणं तुमचं मांडू शकता आणि सरकारपर्यंत ते आपले जे काही गरजा आहेत तर त्या गरजा विचारू शकता किंवा गरजेसाठी दाद मागू शकता. या गोष्टी आपण करू शकतो, पत्र लिहू शकतो, मेल करू शकतो, या दोन्ही गोष्टी करू शकतो आपण. परत अजून एक, मला पुणेमध्ये मी राहतो आणि मला तिथं दिव्यांग आहे मी आणि मला जॉब हवा आहे, तर असं मी कुठलाही व्यवहार करत नाही किंवा मी कुणालाही काही देण्याचा प्रयत्न करत नाही. मी फक्त नॉलेज देण्याचा प्रयत्न करतोय आणि नॉलेज माझ्याकडे जितकं आहे तर तितकं देण्याचा प्रयत्न करतोय. आता विषय निघाला आहे म्हणून सांगतोय, मी जॉबसाठी कोणताही प्रयत्न करत नाही, पण जॉबच्या वेकन्सीज काय आल्या तर त्या नक्की व्हिडिओ स्वरूपात मी मांडण्याचा प्रयत्न करेन. ते वेकन्सी आल्या तुम्ही फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. आणि ते जॉब शिबिर असतात, भरपूर सारे शिबिर असतात, प्रशिक्षण केंद्र आहेत, तिथे जाऊन तुमचं नाव नोंदवू शकता आणि तिथून तुम्हाला जॉब मिळू शकता. असं नाही की तिथे जॉब मिळणार नाही असं. तर या गोष्टी आहेत. परत अजून एक आता विषय निघाला आहे म्हणून सांगतो, जितकं मी प्रयत्न करतोय आपल्याला तुम्हाला माहिती देण्याचा तितकंच तुम्ही बाकीच्या दिव्यांगांना माहिती देण्याचा प्रयत्न करा किंवा आपलं चॅनल जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत, जे दिव्यांग आहेत किंवा नॉर्मल आहेत किंवा जे तुमचे नातेवाईक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यांना व्हिडिओ बघायला सांगा, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मी कधीच असं सांगितलं नाही, पण आज सांगतोय, कारण काय होतंय की आपल्याला जास्तीत जास्त दिव्यांगांपर्यंत किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. कशासाठी पोहोचायचं आहे तर दया म्हणून पोहोचायचं नाही किंवा मदत म्हणून पोहोचायचं नाही, तर आपल्याला प्रत्येक दिव्यांगाला सक्षम बनवायचं आहे, प्रत्येक दिव्यांगाला काम द्यायचं आहे म्हणून आपल्याला पोहोचायचं आहे त्यांच्यापर्यंत. त्याच्यासाठी आपल्याला मी जितकं प्रयत्न करतोय त्याला तेवढेच प्रयत्न तुमचेही झाले पाहिजेत आणि तेवढ्याच प्रयत्नांची मला गरज आहे तुमची किंवा तुमच्या साथीची गरज आहे, तुमचं सोबत असण्याची गरज आहे. त्याच्यामुळे मी विनंती करेन की तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. मागचे व्हिडिओजही बघून घ्या. परत अजून म्हणजे सरकारी नोकरीचे पण आता मी सांगितल्याप्रमाणे वेकन्सीज येत आहेत, वेकन्सीज आलेत की तुम्ही नक्की फॉर्म भरत चला. फक्त आपल्याला जॉब करायचा असेल किंवा आपण ती जागा काढू शकतो असं जर आपल्याला कॉन्फिडन्स असेल तरच ते फॉर्म भरा. किंवा उगाचच कसं होतंय मग ते फॉर्म भरतोय आपण, मग ते फॉर्म भरण्यासाठी 100-200 रुपये जातात, मग ते एक्झाम देण्यासाठी पण 700-800 हजार रुपये आपले जातात, कारण कुठे 100 किलोमीटरवरती आपलं सेंटर पडलेलं असतं, कुठं 50 किलोमीटर, कुठं 200 किलोमीटर, तिथं रायटरला घेऊन जावं लागतं किंवा आपल्याला स्पेशल गाडी करून जावं लागते, अशा गोष्टी असतात. तर त्यामुळे सुद्धा आपल्याला त्रास होतो. त्याच्यामुळे ते सुद्धा गोष्टी लक्षात घ्या. जर आपल्याला ती जागा काढू शकत असू, आपण अभ्यास करत असू तरच आपण ते फॉर्म भरण्याचे पॉईंट आहे, नाही तर फॉर्म भरण्यात कोणताही पॉईंट नाही आहे. परत अजून एक म्हणजे आमदार फंडातून किंवा खासदार फंडातून आपल्याला स्कूटी मिळते, तर ती कशी मिळते, तर आपल्याला ती वैयक्तिक स्कूटी मिळते, म्हणजे आपण आमदारांकडून जाऊन किंवा खासदारांकडे जाऊन ती स्कूटी घ्यायची असते. 3 व्हीलर इलेक्ट्रिक स्कूटी असते. परत लोकोमोटर डिसेबल असतील ते काही संस्था पण इलेक्ट्रिक स्कूटी देत आहेत 100% अनुदानावरती वगैरे त्या स्कूटी देतात, तर त्यांचे NGOची तुम्ही माहिती फोन करून किंवा गुगलवरती सर्च करून तुम्ही मुंबई, नाशिक, नागपूर वगैरे असतील यासारख्या शहरांमधून ती काढू शकता आणि तुम्ही तिथून ती स्कूटी मंजूर करून घेऊ शकता. खासदारांच्याकडे तुमची ओळख पाहिजे किंवा आमदारांच्याकडे ओळख पाहिजे आणि त्या आमदारांना खासदारांना तुम्हाला कारण किंवा तुमचं रिझन जेन्युअन वाटलं पाहिजे, त्याला तुम्हाला ते स्कूटी देतात. एका खासदाराला 3 स्कूटी देता येतात, म्हणजे एक खासदार एका वर्षातून 3 स्कूटी वाटू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या राज्यात 48 खासदार आहेत, त्याच्यानुसार तुम्ही गणित घालू शकता की जवळपास 140 ते 45 स्कूटी वाटू शकतात ते. तर ते 140 ते 25 वर्षातून दिव्यांग 48 खासदार वाटू शकतात. त्याच्यामुळे ते तुम्ही बघू शकता कोणाला मिळू शकते किंवा कोणाचं खासदारांपर्यंत ओळख आहे किंवा एखाद्या PA खासदारांचा PA आपल्या गावामधील असतो तर त्यांचे संपर्क साधून आपण ती इलेक्ट्रिक स्कूटी घेऊ शकतो. 3 व्हीलर स्कूटी असते ती, तर ती स्कूटी घेऊ शकतो आपण. परत अजून एक म्हणजे वाहनासाठी सबसिडी मिळते का, तर हो वाहनासाठी सुद्धा सबसिडी मिळते. म्हणजे GST असेल किंवा तुमचं रोड टॅक्स असेल तर ते माफ केलं जातं. या गोष्टी आहेत, या गोष्टी माफ केल्या जातात. अजून प्रश्न होते म्हणजे दिव्यांगांना कर्ज मिळतं का, तर हो कर्ज मिळतं. मग ते गाई म्हशींच्या गोट्यापासून ते मोठ्यातलं मोठं 20 लाखापर्यंत आपल्याला कर्ज दिलं जातं. त्याच्यामुळे ते पण कर्ज आपण घेऊ शकतो किंवा कर्ज काढू शकतो. तर कर्ज काढण्यासाठी आपण नॉर्मल कर्ज काढलो सुद्धा, म्हणजे आपण बँकेमध्ये नॅशनलाइज बँकेमध्ये जाऊन आपण कर्ज काढलो आणि कर्ज मंजूर झालं, कर्ज आपल्याला मिळालं, त्याच्यानंतर सबसिडी कशी मिळते? सबसिडी मिळण्यासाठी ते बँकवाले त्यांना आपल्याला मान्यता देत नाही, तर त्याच्यासाठी वेगळा फॉर्म भरायचा असतो. तो आपण समाज कल्याण किंवा उद्योग भवनला जाऊन आपण फॉर्म भरू शकतो आणि फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म त्या बँकेमध्ये सबमिट केले की आपल्याला गव्हर्नमेंट आपली सबसिडी आपल्या खात्यावरती जमा करते. त्याच्यामुळे तेही आपण काढू शकतो. त्याचं कसं काढायचं त्याचे मागे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तरी पण आपल्या समाज कल्याण विभागाला किंवा आपल्या बँकेमध्ये जाऊन चौकशी केली तर बँकवाले पण आपल्याला सांगतात. शेतीच्या संदर्भात वेळ काढायचा असेल तर तिथं सुद्धा आपण तिथं जाऊन चौकशी करू शकतो किंवा उद्योगासंदर्भात असेल तर ते उद्योगाचं डिपार्टमेंट असेल तर तिथं जाऊन तुम्ही चौकशी करून तिथं तुम्ही लोनची प्रोसेस करू शकता. डॉक्युमेंट्स लागतात, डॉक्युमेंट्स, प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे लागतं, तर त्याच्यातून आपल्याला कर्ज काढता येतं. त्याच्यासाठी कुणालाही कुठल्याही एजंटला पैसे द्यायचे नाहीत. पैसे दिलं की आपण फसतो, पैसे देऊन आपण फसतो, लक्षात घ्या. पैसे दिले की ते पैसे बुडवतात, कोणीही आपलं काम करत नाही. परत अजून एक म्हणजे जे आपण दिव्यांग माता पिता दिव्यांग आहोत आणि आपली मुलं नॉर्मल आहेत आणि त्यांना शिक्षणासाठी मदत मिळते का, तर थोडी मिळते, सगळी मिळत नाही किंवा पैशा स्वरूपात थोडी मिळते. म्हणजे पहिली ते सातवी 1,500 रुपये मिळते आणि सातवी ते बारावीपर्यंत काहीतरी 5, 4,500, 5,000 रुपये मिळते. तर एवढीच मदत मिळते, याच्या व्यतिरिक्त मिळत नाही. बाकीचे मग NGOs वगैरे देत असतील, NGOs किंवा फाउंडेशन्स किंवा संस्था देत असतील तर ते त्याच्याशी तुम्ही वैयक्तिक संपर्क साधायचा असतो आणि तुमची परिस्थिती दाखवायची असते, परिस्थिती सांगायची असते, त्याच्यानुसार देते. ब्लाइंड लोकांना नॅबसारख्या संस्था मदत करतात, पण बाकीचे लोक मोठे ते नसते तर त्यांना मुंबईमध्ये ते केलं जातं. या आता संस्थेचा विषय निघाला म्हणून सांगतो, जर तुम्हाला किट हवं असेल, तुम्हाला घरात जे काही राशन लागतं तर ते राशन थोडं बहुत मुंबईमध्ये असतील किंवा पुणेमध्ये असतील किंवा नाशिक नागपूरमध्ये काही संस्था आहेत त्या महिन्याचं किट देण्याचं काम करतात. फक्त तिथं जावं लागतं आपल्याला. तिथंपर्यंत गेल्यानंतर ते ठराविक महिन्यातला एक दिवस असतो, त्या दिवशी म्हणजे अमावस्या किंवा पौर्णिमा किंवा एक तारीख 27 तारखेला एक वर्षातून महिन्यातून एका 27 तारखेला मुंबईमध्ये एक दिलं जातं. तिथे संस्था आहे ती जवळपास 2 ते 3 हजार दिव्यांगांना तिथं ते किट दिलं जातं.
तर तशा संस्थांची तुम्ही संपर्क साधून तिथं रजिस्ट्रेशन करून तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट रजिस्ट्रेशन असतं तर तिथं रजिस्ट्रेशन करून तुम्ही ते महिन्याचं किट तुम्हाला घेऊ शकता. तुमचं जे काही घरचं जे काही गहू, तांदूळ किंवा मसाला थोडा, मीठ किंवा अन्य तेल 1 लिटर मिळतं, साखर 1 किलोभर मिळतं, असं ते तुम्हाला तिथं मिळतं. तर तुम्हाला तिथं ते जाऊनच घ्यावं लागतं. तर त्याचीसुद्धा मदत आपण ती घेऊ शकतो, असं नाही की ती घेऊ शकत नाही असं. या गोष्टी आहेत, तर या गोष्टींचा फायदा घेतला पाहिजे. परत जर आपण दिव्यांग असू तर शिकत असू तर आपल्याला भरपूर साऱ्या स्कॉलरशिप म्हणजे स्कॉलरशिप मिळतात. मग NSPमधून मिळतं, म्हणजे नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलमधून मिळतं किंवा महाडीबीटीकडून मिळतं किंवा ब्लाइंड लोकांना NGOs मदत करतात, परत नॅबसारखे NGOs मदत करतात किंवा व्हॉइस विजनसारखे NGOs मदत करतात किंवा लोकोमोटवाल्यांना पण मुंबईमध्ये सारख्या NGOs आहेत तर त्यासुद्धा मदत करतात. तर ते शिकण्यासाठी 10-20 हजार रुपये म्हणजे NSPमधून सगळ्या जे काही 21 प्रकारचे दिव्यांग आहेत तर त्यांना 15वीपर्यंत म्हणजे पहिल्या 15वीपर्यंत 14,000 रुपये मिळतात, 15वीनंतरच्या पुढच्या शिक्षणाला 20,000 रुपये मिळतात. तर ते सुद्धा आपण शिष्यवृत्ती घेऊ शकतो आपण. या सगळ्या गोष्टी होत्या. परत अजून एक जर समजा आपण आता लग्नाला आलो असू, म्हणजे कोणतीही मुलगा मुलगी लग्न करू इच्छितो, कोणतीही जात न धरता फक्त आपण दिव्यांग आहोत आणि आपल्याला कर्ज हवं आहे, तर कर्ज आपण सॉरी लग्न करू इच्छितो तर आपण एक चॅनल काढलेला आहे दिव्यांग जीवनसाथी म्हणून, दिव्यांग जीवनसाथी म्हणून चॅनल काढलेला आहे. तर तिथं तुम्ही तुमची प्रोफाईल देऊ शकता. कोणतंही कुणाकडूनही शुल्क आकारलं जाणार नाही, म्हणजे पैसे कुणाकडूनही घेतले जाणार नाहीत. तुम्ही आपलं आपल्याला शोधायचं आहे, म्हणजे तिथं चॅनलवरती टाकले जाईल. तुम्हाला एखादी प्रोफाईल आवडली तर तुम्ही स्वतः संपर्क साधायचा त्यांच्याशी आणि तुम्ही तुमचं तुमचं ज्या काही गाठी असतील तर त्या गाठी तुम्ही स्वतः स्वतः बांधायच्या आहेत किंवा स्वतः स्वतः जीवनसाथी आपण निवडायचं आहे. फक्त आपण एक म्हणजे जाहिरात देण्याचं काम आपण करणार आहोत किंवा करतोय, तर त्याच्यासाठी सुद्धा पाठिंबा द्या, त्याच्यासाठी सुद्धा सपोर्ट करा, हे करायला अशी आशा ठेवतो. आणि अजून एक म्हणजे मेडिकल, म्हणजे आपल्याला मेडिकल हेल्प मिळते का, तर हो बऱ्याच ठिकाणी मिळते. म्हणजे जे जे मगदूमसारखं जे जे हॉस्पिटल असेल आपण मुंबईचं आपल्या KM असेल हॉस्पिटल किंवा आपले जिल्ह्याचे सिव्हिल हॉस्पिटल असतील ते सुद्धा मदत करतात. म्हणजे ऑपरेशनसाठी असतील किंवा जर गतिमंद मतिमंद असेल तर त्यांचं जे काही महिन्याचं औषधं लागतं तर ते औषधं फ्री ऑफ कॉस्ट दिले जातात. या साऱ्या गोष्टी आपल्याला मदत केली जातातच. परत याच्या व्यतिरिक्त आपण जर प्रायव्हेट हॉस्पिटलमधून जर आपण घेत असू तर एक काम करायचं, 250 रुपयाला निरामय इन्शुरन्स पॉलिसी काढायची जी केंद्र सरकार चालवते, तर ती पॉलिसी काढला तर तुम्हाला 1 लाख रुपयेपर्यंतचं औषधं तुम्हाला औषधांचा खर्च तुम्हाला परत मिळतो. तर ते सुद्धा तुम्ही जर काढला तर ते 1 लाख रुपयेपर्यंत जे काही GSTचं बिल तुम्ही त्या हॉस्पिटलमधून जर घेतला, औषधांचं बिल आपल्याला ते परत मिळून जातं. तर ते 1 लाखापर्यंत आहे, लक्षात घ्या. 2 लाख 3 लाख काही नाही आहे, 1 लाखापर्यंत आपल्याला औषधाचा खर्च आपल्याला मिळतो. तर त्याही गोष्टी आहेत, या गोष्टींचाही लाभ आपण घेऊ शकतो. कर्जात सांगितलं, नोकरीत सांगितलेलं आहे, परत divyanka certificate कसं काढायचं सांगितलेलं आहे, परत मोबाईल नंबर सारखे सगळे मागतायत तर मोबाईल नंबर मागच्या व्हिडिओजमध्ये पण दिला आहे आणि आता पुढे पण शेवटी मी देतोयच नंबर. पण बाकीच्याही गोष्टी लक्षात घ्या की आपण आपल्या लोकांना सपोर्ट केला पाहिजे. तसा मलाही तुमचा सपोर्टचा गरज आहे. मी कधी बोलत नाही पण आज बोलतोय, कारण सपोर्ट थोडा कमी पडतोय किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, हे मगाशी पण मी सांगितलेलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. तुम्ही पण प्रयत्न करा, मी पण प्रयत्न करतो. ओरिजिनल UDID card मिळण्यासाठी पण मदत, ई रिक्षाची माहिती पण आपण दिलेलीच आहे. तर आता मोबाईल नंबर देतोय मी 7498018385. मोबाईल जर स्विच ऑफ लागला तरीसुद्धा 1-2 तासानं, अर्ध्या तासानं फोन करून तुम्ही परत एकदा चौकशी करू शकताय किंवा फोन लावून प्रयत्न करू शकताय. काही वेळा व्हिडिओ बनवत असतो त्यावेळेला मोबाईल माझा स्विच ऑफ असतो किंवा काही वेळा कामात असलो तर मोबाईल स्विच ऑफ असतो कुठल्या तरी ह्याच्यामध्ये ते, तर त्यावेळेला आपला मोबाईल स्विच ऑफ असू शकतो. त्याच्यामुळे त्याही गोष्टींचा तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. मी फोन उचलत नाही म्हणजे मी रूड आहे किंवा माझा मोबाईल स्विच ऑफच असतो असं नसतं. तर काही वेळामध्ये माझा मोबाईल स्विच ऑन होतो, त्याच्यामुळे त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून मला जे काय तुमचं म्हणणं आहे, तुमचं जे काय मागणी आहे तर ती सांगू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. अजून एक म्हणजे माझं अजून एक घरकुल संदर्भात होतं की माझे वडिलांच्या नावावरती मला घरकुल मंजूर झाले तर मला पण परत घरकुल मिळू शकतं का? तर नियमानुसार ग्रामपंचायतीच्या नियमानुसार दिलं जात नाही. पण तुमचं जर रेशन कार्ड वेगळं असेल, तुम्ही वेगळंच राहत असाल, तुम्ही आईवडिलांच्यापासून वेगळं राहत असाल, तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा तुमच्या ग्रामसेवकांकडे तुमचं जर रिलेशन चांगले असतील तर तुम्हाला तेही देऊ शकतात. म्हणजे ते तुम्हाला कोणतंही अडथळा आणणार नाहीत. पण जर समजा तुमचे घरं असतील अवेलेबल आणि तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुमचं घर अवेलेबल असेल, तुम्हाला घर राहायला असेल तर तुम्ही ते आत्ता न लाभ घेता पुढे येणाऱ्या पुढील भविष्यामध्ये घेतलं तर चांगलं होईल. कारण आत्ता गरजूला लाभ मिळणं गरजेचं आहे. कारण असे कित्येक दिव्यांग आहेत जे अजून घराबिना राहत आहेत किंवा भाड्याच्या घरात राहत आहेत किंवा झोपडपट्टीमध्ये राहत आहेत, तर त्यांना घर मिळणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्यांना पहिला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. कारण प्रत्येक गावामध्ये असे काय मागेल त्याला घर दिलं जात नाही. ठराविक एक वर्षाला एक 10-20 घरं तेवढीच मंजूर होतात. त्याच्यामुळे त्याचाही विचार आपण केला गेला पाहिजे, त्याचाही विचार केला पाहिजे. परत भाऊंचं आंदोलन आता 8 तारखेला, जे 2 तारखेला आंदोलन होणार होतं, या जूनच्या 2 तारखेला आंदोलन सुरू होणार होतं, तर ते आंदोलन म्हणजे जे आपले स्वच्छता करणाऱ्याचे जे काही आपले म्हणजे एक महान नेते म्हणू शकतो किंवा महान कार्यकर्ते होऊन गेले, तर त्यांच्या समाधीस्थळापासून आपलं ते आंदोलन सुरू होणार होतं. तर तेच आंदोलन आता या पावसाच्या कारणांमुळे किंवा काही अडचणींमुळे ते 8 तारखेवरती ढकलण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भात आपण वेगळा एक व्हिडिओ बनवणारच आहोत. तो रॅली असणार आहे, ती म्हणजे मोर्चा असणार आहे, तो गाडी म्हणजे आपल्याकडे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर ते घेऊन जायचं आहे. आपली शिदोरी म्हणजे आपलं जेवण असेल तर ते आपल्या जेवणाची व्यवस्था पण आपण स्वतः करायची आहे. कारण भाऊ आता आमदार नाही आहेत किंवा भाऊ आता कोणत्याही पदावरती नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणीही स्पॉन्सर लाभणार नाही आहे. त्याच्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी तिथं जायचं आहे. जे स्वच्छताचे समाधी तिथं आहे, म्हणजे जे विदर्भ मराठवाड्याच्या तिकडं आहे त्यांची समाधी, त्यांचं नाव मला आता आठवत नाही, पण आपण वेगळा व्हिडिओ करून आपण ते उद्या परवा दिवशी आपण टाकण्याचा प्रयत्न नक्की करतोय किंवा उद्याच्या लाईव्हमध्ये. आणि अजून एक शेवटला म्हणजे ते तिथं जा, ज्यांना जर शक्य आहे त्यांनी गाडी आपली असेल, गाडी नसेल तरीसुद्धा तिथं जा, भाऊंना सपोर्ट करा, हीच विनंती करेन. जवळ ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी जा. परत अजून एक म्हणजे तुम्ही सांगा आता मला शेवटला, तुम्ही सांगा मला की आपण लाईव्ह कधी आलं पाहिजे. सोमवारी आलं पाहिजे, मंगळवारी आलं पाहिजे, बुधवारी आलं पाहिजे, गुरुवारी आलं पाहिजे, शुक्रवारी आलं पाहिजे, शनिवारी आलं पाहिजे, रविवारी आलं पाहिजे. फक्त एकच अट माझी आहे की संध्याकाळी 4 नंतर मी लाईव्ह येऊ शकतो.
तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारू शकता. तर कधी लाईव्ह आलं पाहिजे हे सांगा तुम्ही, त्या पद्धतीने आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न करूया. जास्तीत जास्त लोकांनी लवकरात लवकर उद्या संध्याकाळच्यापर्यंत, उद्या संध्याकाळी 4च्या आधी कमेंट करा, कारण आपण उद्या 5 वाजता लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय किंवा आपली तयारी चालू आहे. तशी वेळ मिळेल तर 5ला येणार, नाहीतर मग 8 वाजता आपण नक्कीच लाईव्ह येणार आहोत. उद्या रात्री नक्की 8 वाजता आपण लाईव्ह येणार आहोत. उद्या म्हणजे आज तारीख आहे 31, 1 जूनला आपण लाईव्ह करणार आहोत, फिक्स आहे. फक्त तुम्ही टायमिंग सांगा, तरी पण मी सांगतो 5ला एकदा येऊन बघा तुम्ही आणि 8ला एकदा येऊन बघा. जरी तुमच्याकडे काही प्रश्न नसतील तरी तुम्ही सहज चर्चेसाठी या, सहज गप्पा गोष्टी करायसाठी या, पण लाईव्हला या, अटेंड राहा, कारण का त्यातूनच ओळख वाढते, त्यातूनच चर्चा घडते, त्यातून चर्चा घडल्यामुळे आपल्याला नॉलेज मिळतं. म्हणून लाईव्ह या. एक विनंती असेल तुम्हाला सगळ्यांना, विनंती असेल जे काही 3000 3500 आपले सबस्क्रायबर झालेले आहेत त्या सगळ्यांना विनंती असेल की जास्तीत जास्त संख्येने लाईव्ह या, लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा, हीच विनंती करतो. मोबाईल नंबर प्रत्येकदा सांगतो, 7498018385 या नंबरवरती संपर्क साधा. काही अडचण असेल कधीही संपर्क साधा, फक्त रात्री थोडं संपर्क साधू नका, कारण झोपायची वेळ असते प्रत्येकाची. तर एवढंच मला सांगायचं होतं. आणि काही प्रश्न आले असतील तर आपण पुढल्या महिन्यामध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. आणि दर आठवड्यात एक दिवस आपल्याला लाईव्ह घ्यायचा आहे, त्याच्यामुळे कोणत्या वारी लाईव्ह असलं पाहिजे आणि कोणत्या वेळी पण, म्हणजे दिवशी कोणत्या लाईव्ह असलं पाहिजे आणि कोणत्या वेळी लाईव्ह असलं पाहिजे हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगाल किंवा मला मेसेज करून सांगाल, ही आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.